मनसेच्या अमित ठाकरे यांचं आव्हान आहे.
शैलेंद्रजी, मला असं वाटतं माहीम हा इथला सर्वाधिक चर्चेमध्ये राहिलेला मतदारसंघ आहे. दोन्ही सेना आणि मनसे असे सदा सरवणकर, महेश सावंत, अमित ठाकरे तीन तुल्यबळ उमेदवार इथे आहेत. आपण काय सांगाल?
आता माहीम हा राज्यभर चर्चेत आलेला मतदारसंघ आहे. त्याचं कारण असं की मनसेचे युवराज अमित ठाकरे तिथे उभे आहेत आणि अगदी सुरुवातीला भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतली की अमित ठाकरे हे आमदार झाले पाहिजेत, त्यासाठी सदा सरवणकरांनी माघार घ्यावी. सदा सरवणकर यांनी शेवटपर्यंत माघार घेतली नाही. एकनाथ शिंदेंचाच जणू काही संदेश त्यांनी दिला की 50 ठिकाणी म्हणजे राज्यात सगळीकडे मनसेने माघार घ्यावी तरच आम्ही माघार घेऊ, आणि त्यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची आणि इंटरेस्टिंग झाली आहे. पण त्याच्यामध्ये झालं आहे असं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे राज ठाकरेंचं जरी नाव राज्यभर असलं तरी अमित ठाकरेंचं जे कर्तृत्व आहे, म्हणजे एक युवक, एका पक्षाचा युवा नेता या नात्याने जसं आदित्य ठाकरे किंवा त्यांचे दुसरे जे भाऊ उभे आहेत सरदेसाई, त्यांनी जे काम सिनेटच्या निवडणुकीत केलं, सिनेटच्या 10 सदस्य निवडून आणले, तर आम्ही सिनेटची निवडणूक लढू अशी वल्गना अमित ठाकरेंनी केली होती. ती निवडणूक लढले देखील नाहीत, ते जिंकणं तर लांब राहिलं. आणि त्यामुळे आत्ता सदा सरवणकरांनी त्यांच्याविषयी जी सिंपथी तयार झाली की माझा बळी जातो अमित ठाकरेंसाठी, आणि मग त्यात संजय राऊतांनी जे विधान केलं की अमित ठाकरे कोण लागून गेले, दुसरीकडे आदित्य ठाकरे पहिल्यांदा लढले त्यावेळेला त्यांच्यासाठी राज ठाकरेंनी उमेदवार उभा केला नव्हता, त्याच्याबद्दल जे शब्द अमित ठाकरेंनी वापरले उद्धव ठाकरेंबद्दल, तर महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे, काय प्रकारची भाषा आपण वापरतो हे पण महाराष्ट्र बघतो. त्यामुळे एकीकडे खरं तर महेश सावंत मागच्या वेळेला कमी मतांनी पडले होते आणि त्यांना यावेळेला तशी संधी होती, पण अमित ठाकरेंच्या एंट्रीमुळे ही निवडणूक इतकी इंटरेस्टिंग झाली आणि सदा सरवणकरांचं सिंपती कार्ड इतक्या चांगल्या प्रकारे खेळलं गेलं. आणि आत्ता असं पृष्ठभागावर तरी दिसतंय की भारतीय जनता पक्षाची सगळी नेते मंडळी ही सदा सरवणकरांच्या बरोबर आहेत, त्यामुळे महायुती म्हणून लढले तर सदा सरवणकरांना नक्की तिथे संधी आहे. पण जर त्यांनी पहिले मनसुबे जे व्यक्त केले त्याप्रमाणे पडद्यामागे काही घडत असेल तर वेगळा निकाल लागेल अशी स्थिती आहे.
खरं. मृणाल.